शहीद जवान भीमराव भोजने यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. घुई गावात शोककळा, हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार. शेगाव तालुक्यातील घुई गावातील सुपुत्र आणि बी एस एफचे शूर जवान भीमराव विलासराव भोजने यांना पंधरा जून रोजी झारखंड येथे देशसेवेतील कर्तव्य बजावताना वीरगती प्राप्ती झाली. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी अठरा जून त्यांच्या मूळ गावी घुई येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. झारखंड येथून विमानाद्वारे त्यांचे पार्थिव सकाळी नागपूर येथे आणण्यात आले. तेथून शासकीय वाहनाद्वारे त्यांचे पार्थिव घुई येथे त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आले. या मार्गावर शेकडो दुचाकीस्वारांनी शहीद जवान भीमराव भोजने अमर रहेच्या गगनभेदी घोषणांनी वातावरण भारावून टाकले. अंत्यसंस्कारासाठी घुईसह परिसरातील पंचक्रोशीतील हजारो नागरिक, कुटुंबीय, मित्रमंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अश्रुनयनांनी अनेकांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. शासकीय इतमामात पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत मानवी सन्मान देत शहीद जवानांना अंतिम सलामी देण्यात आली. यावेळी गावात शोककळा पसरली होती. उपस्थित सर्वांनी शहीद जवानाच्या बलिदानास सलाम करत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभाग नोंदवला. भीमराव भोजने अमर रहे, जय हिंद. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, घुई, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
Gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ.
Vilasraoji Bhosale border security force B S एफमध्ये असताना, कर्तव्यावर असताना ते आपल्यातून निघून गेले, शहीदपणाला लागले. त्याच्यामुळे आपण सर्वजण तालुक्याच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, शेगाव शहरात सर्वपक्षीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी व इतर सर्व पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना आदरांजली व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात त्यांना आदरांजली व्यक्त केली. त्यांचं.